तीन टर्म झाल्या तर आम्हाला अजून आमदारकी कळली नाही आणि ह्याला महिन्यात कळायला लागली. आता तुम्ही म्हणताय त्याला मी काय करू?
स्वर्गीय राजूबापू पाटील स्मृती पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या निमित्ताने पंढरपूर माढ्यातील दिग्गज नेते पंढरपुरात एकत्र आले होते. या सर्व नेत्यांनी माढ्याचे आमदार Abhijit abba patil यांच्यावर नाव न घेता जोरदार निशाणा साधला. तीन टर्म आमदार झालेल्यांना अजून आमदारकी कळाली नाही, एका महिन्यात आमदार झालेल्याला कधी कळावी असा टोला माजी आमदार sanjay mama shinde यांनी नाव न घेता अभिजित पाटलांना लावला होता. त्यालाच प्रत्युत्तर देत अभिजित पाटील काय म्हणाले पहा.
आम्ही तीनशे पासष्ट दिवस केलं आणि एक महिन्यात पुढारी झालं. नानांना आठवत असेल, नाना दोन हजार दोनला मी जनसेवा संघटनेचा युवकचा तालुका अध्यक्ष होतो. दोन हजार दोनला बावीस वर्ष झालं आता माझ्या इथे. मी दोन हजार तीनला मेळावा घेतला होता देगावला. दोन हजार चारला बापूची बॅटरी माझ्या हातात होती. दोन हजार पाचला मी ग्रामपंचायत सदस्य होतो. दोन हजार बावीस इलेक्शन आणि आतापर्यंत मग वीस बावीस वर्ष खरचलेत. त्यावेळेस मला कुठेतरी ओळखायला लागलेत आणि मला निवडून देते ती. तीस हजार सहाशे मतांनी लोकांनी निवडून दिलंय आणि ह्यांना निवडून देत नाही ती, आणि हीच कबूल करते ती की आम्ही तीनशे पासष्ट दिवस झिजून काय उपयोग आहे. तुम्ही जर प्रामाणिक झिजला असता तर निवडून दिला असतं, झिजत नाही. तुमचं काय चाललंय, आठलाच फोन बंद, एका तर धाडस आहे रात्री एक आणि दोन वाजता फोन करायला सांगा बरं त्यांच्याला. आम्हाला केव्हा फोन करते ती आणि मग ती उचलला का बघतो म्हणते ती. त्याच्यामुळं ही जी गोष्ट आहे ही गोष्ट कुठून येणार आहे? ह्या गोष्टीमध्ये काही जणांनी आम्हाला सांगितलं, मला खरंच काय एक जण म्हणले तीन टर्म झाल्या तर आम्हाला अजून आमदारकी कळली नाही आणि ह्याला महिन्यात कळायला लागली. आता तुम्ही म्हणताय त्याला मी काय करू? माझी काय चूक आहे त्याचं कळत नाही. बरं मला सांगा, मला निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी, निवडून दिल्यानंतर पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो. आणि मग प्रामाणिकपणे तिथं वेळ दिला, बोललो. मला सांगा, तालुका अध्यक्ष पदाची संधी माझ्या तिथल्या हाजरीमुळं मी तिथं पार्टिसिपेट केल्यामुळेच मिळाली. मग ही संधी माढा तालुक्याच्या आमदाराला मिळाली होती का आधी कधी? बरं तालुका अध्यक्ष असतं किती जणांना माहित झालं मी झाल्यावरच. आणि मग संधी कधी मिळती? काम केल्यानंतर मिळती. काम नाही केल्यावर तीन वर्ष काय? बरं माझं म्हणणं काय माहित आहे का, माझी तीन टर्म झाल्यावर मला कळतं का नाही बघू घे.
आता कशाला गडबड करायची आहे? बर, मूळ मुद्दा काय माहित आहे ह्यांचा? ह्यांनी एक स्वाभिमानी परिवार तयार केला माढा तालुक्यात. स्वाभिमानी परिवाराच्या नावावर कर्ज काढली, पैसे गोळा केलं आणि खाजगी कारखाना काढला, ती इकला आणि पुन्हा करमाळा तालुक्यातल्या जाऊन निवडणूक म्हणते मी चालवतो, मी इकलाय आणि मी नीट चालवतो, आणि इथं येऊन विठ्ठलवर बोलती ती. आता सगळं जर काढलं तर काय पंचायत होईल हो?